या व्हिडिओचा मी जो थंबनेल टाकलेला आहे, तर एक 4 दिवसांपूर्वीची घटना आहे बघा. 4 दिवसांपासून तो व्हिडिओ बनवायचा होता, पण काही कारणास्तव बनवला नाही. पण तो आज व्हिडिओ ते सारखे सारखे पाहून आज मन झालं की आज हा व्हिडिओ बनवायचा, म्हणून आज हा व्हिडिओ बनवत आहे. तरी सर्वांनी नीट लक्ष देऊन व्हिडिओ ऐका आणि हा व्हिडिओ ऐकल्याच्या नंतर आणि पाहिल्याच्या नंतर तुम्हीही सर्च करून किंवा ज्यांनी पाहिलाही असेल यांचे अंगावरती काटा उभा राहिल्याशिवाय राहणार नाही. कारण एवढा थरारजनक आणि एवढा भयानक हा व्हिडिओ खूप म्हणजे खूप अवघड. ह्या नवरा बायकोचं नातं पण एवढं अपवित्र असावं असं आपणही विचार करू नये, पण तरीही काही काही नाते एवढे भयानक आहेत जे कालांतराने बदलतात, त्यांचे मनं बदलतात आणि काहीतरी अशा खूप अशा वाईट घटना घडतात ज्याचा आपण कधी विचारही केलेला नसतो, कुणीच केलेला नसतो. तर अशीच ही घटना घडलेली आहे बघा. तर या व्हिडिओवरती जो मी थंबनेल लावलेला आहे, तर जो तो मुलगा आहे, तर त्या मुलाला म्हणजे त्यांचं लग्न होऊन खूप दिवस झालेले होते, त्यांना एक मुलगा पण आहे आणि हे सर्व झालेलं असताना देखील त्यांच्यामध्ये एक वादळ निर्माण झालं. म्हणजेच त्या मुलीचं दुसऱ्या मुलावरती प्रेम झालं आणि काही दिवसानंतरच त्यांनी असा प्लॅनिंग केला की ह्याला मारून टाकायचं, म्हणून त्यांनी त्याला बेशुद्ध होण्यासाठी काहीतरी औषध पाण्यामध्ये दिलं. त्यानंतर त्या मुलीने त्या मुलासोबत डान्सही केला जे तिचा नवरा होता. खूप वर्षापासूनचं त्यांचं लग्न झालेलं होतं, पण ते नातं एका क्षणात तुटलं, एका क्षणात संपलं आणि उद्ध्वस्त झालं. पण नेत्याच्या मनात एवढंच थांबणार नव्हतं. तर तो बेशुद्ध झाल्याच्या नंतर तो जो मुलगा होता तर त्याला बेशुद्ध केल्याच्या नंतर त्याच्या बायकोने आणि तिच्या बॉयफ्रेंडने त्या मुलाला त्याचे तब्बल 15 तुकडे केले. आणि जो घरामध्ये ड्रम असतो बघा, टाकी आपण ठेवलेली असते पाण्यासाठी, प्लॅस्टिकची टाकी की 2 ते 300-400 रुपयापर्यंत येते, तर त्या टाकीमध्ये सिमेंट वापरलं. सिमेंट टाकीमध्ये खालीही टाकलं, म्हणजे त्याचे तुकडे भरले आणि वरूनही सिमेंट टाकलं, त्याला त्याच्यामध्ये पुरलं. खूप दिवसानंतरही पण तो एक ऑफिसर होता, त्याला 1 लाख रुपये महिन्याची सॅलरी होती, तरी देखील त्या मुलीने ह्या एका छपरी मुलासाठी असे काही केलं की सगळ्या जे नातेवाईक होते की त्यांनाही कुणाला तोंड देता आलं नाही. ज्यावेळेस त्यांना पकडलं तर त्यावेळेस ते दोघंजण बाहेर गेलेले होते, म्हणजे फिरायला कुठेतरी. तर त्यांनी होळीच्या वेळेसही दोघांनी होळी म्हणजे रंगवली, होळी खेळले. त्यानंतर त्यांनी व्हिडिओज काही पोस्ट केलेले इंस्टाग्रामवरती, फेसबुकवरती, यूट्यूबवरती असे पोस्टही त्यांनी केलेल्या त्यांच्या कलरमधल्या. तर असे जे व्हिडिओ आहेत हे सगळे त्यांच्यासमोर येत आलेले आहेत, त्यांच्या आयडीवरून ते घेतलेले आहेत. तर असं जेव्हा ती व्हिडिओ टाकायला लागली तर त्यावेळेस तिच्या आईवडिलांना ही शंका आली की नेमकं असं कशावरून की आपला जावई नसताना की तो फरार आहे तरीसुद्धा आपली मुलगी एवढ्या आनंदामध्ये राहते, एवढा आनंद व्यक्त करते, असं कशावरून? म्हणून त्यांनी सगळा तपास सुरू केला. तर ती मुलगी तेव्हा त्या मुलासोबत बाहेर गेलेली होती, तर तीही तिथं नव्हती. ज्यावेळेस त्यांना पोलिसांनी पकडलं त्यावेळेस त्यांनी अशी उडवडवीची उत्तरं दिली. जेव्हा त्यांना म्हणजे हाणमार केली तर त्यावेळेस त्यांनी सगळ्या गोष्टींची कबुली दिली. आता त्यांना काहीतरी एकतर जन्मठेप तर होणारच नाही, काही ना कालांतराने ते सुटून येणारच. पण जी ती मुलीची आई आहे तिचं ज्यावेळेस पोलिसांनी तिची मुलाखत घेतली तर त्यावेळेस त्या मुलीच्या आईनं सांगितलं की ही माझी मुलगी नाही आहे, ही एवढी नालायक वृत्तीची, हिनं जर असं केलं हिला फाशी द्या, तुम्ही हिला जिवंत ठेवू नका, तुम्ही हिला फाशी द्या, कारण हिनं जे केलं हे खूप वाईट झालं, ही आमची मुलगीच नाही आहे. त्यानंतर ज्यावेळेस मुलीच्या वडिलांना प्रश्न विचारला त्यावेळेस मुलीच्या वडिलांनी हे तेच उत्तर दिलं की ही एवढी खालच्या पातळीला जाऊन हे असं काही कृत्य करेल हे असं आम्हाला कधीच वाटलं नव्हतं, ही आमची मुलगीच नाही आहे, हिला एकतर फाशी द्या. आणि जो तो आमचा जावई होता तो तो एक देव माणूस होता आणि ही एक आहे तर ही डायन आहे, डायन असं त्यांचं म्हणणं होतं. तर सगळे व्हिडिओ एवढे व्हायरल झालेले आहेत आज त्यांच्याच नावाखाली, त्यांच्याच याच्याखाली. आणि बघा काही दिवसांपूर्वी मीही एक व्हिडिओ टाकलेला होता, तर ती एक सृजना, तर बघा तिने तिच्या नवऱ्याची किती सेवा केली, त्याचा कॅन्सरमध्ये नंतर मृत्यू झाला, तिने 6 ते 7 महिने एवढी त्याची सेवा केली, एवढं सीतामाताप्रमाणे जीव लावला त्या नवऱ्याला, एवढी तिनं सेवा केली की सध्याच्या मुली कोणीही एवढं करू शकणार नाही. 1-2 दिवस नवऱ्याचं काही करायचं म्हटलं तर मुली कंटाळतात, तिने एवढे दिवस केलं तरी शेवटी तिचं प्रेम तिला मिळालं नाही. आणि इथं एवढा मोठा नवरा सर्व्हिसवाला असूनसुद्धा त्या मुलीला तिचं प्रेम गमावलं तिनं. एवढंसं एवढंसं लेकरू, त्या लेकरांना आईही नाही राहिली, बापही नाही राहिला. इतक्या नालायक वृत्तीच्या बाई, एवढ्या हलकट वृत्तीच्या असं तरी कशा शकतात? आई वडीलही चांगले आहे तर यांनाच हे जे आहे त्यांचे जे लक्षणं हे अर्ध्या अर्ध्या आयुष्यातून यांना येतात तरी कुठून असं म्हणायचं मला. जर आईवडिलांचं असं म्हणणं आहे की आमच्या मुलाने हे जर केलं हे आम्हाला योग्य नाही आहे, असं आहे तसं आहे, अशा भरपूर गोष्टी आईवडील जर सांगतायत तर हे जे मुली करतायत आत्ताच्या किंवा मुलं करतायत तर हे अचानकच कसं काय असं करू शकतात? तर मला एकच गोष्ट सांगावीशी वाटते, मुलं असो किंवा मुली असो की हे जे अशा गोष्टी करतात ना तर यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. कारण एखाद्याचं घर उद्ध्वस्त, आज एका आईचा मुलगा, तरुण मुलगा गेला, एका लेकराचा बाप गेला, तर हे खूप अवघड आहे. समजणाऱ्याला पण अवघड आहे, ऐकणाऱ्याला पण अवघडच आहे आणि आपल्याला बोलायला खूप अवघड वाटतं. कारण ज्यांचं गेलं त्यांना कसं वाटत असेल, जर आपल्याला एवढं लांब असूनसुद्धा आपल्याला जर एवढं वाईट वाटतं तर त्या आईवडिलांचा तरुण मुलगा गेला त्यांना कसं वाटत असेल. ज्यावेळेस त्यांचं शव, ज्यावेळेस ती माहिती पडली तर ज्यावेळेस त्याचं ते टाकीमध्ये ठेवलेलं ते शव बाहेर काढण्यात आलं त्यावेळेस त्याचं जे मांस आहे हे किड्यांनी खाऊन घेतलेलं होतं, त्याचं काहीच उरलेलं नव्हतं, फक्त सापळे उरलेले होते अवघे. व्हिडिओमध्ये आहेत बघा.
सगळे व्हिडिओ व्हायरल झालेले आहेत त्यांचे, सोशल मीडियावरती सगळे व्हिडिओ येत आहेत त्यांचे. हे जे न्यूजवाले आहेत हे सगळी मुलाखती घेत आहेत, त्यांच्या पूर्ण घराची पूर्ण तपासणी करत आहेत. कारण ज्यावेळेस अशी काही घटना होऊन गेली असते सर्व जागे होतात. तर आज ही घटना म्हणजे खूप अवघड झालेली आहे. तर मला एकच गोष्ट सांगायची, मुलगा असो किंवा मुलगी असो, जे अशी काही गोष्टी करतील ना, तर जे आहे ना मागे ठेवलेलं, ह्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. कारण ह्यांना जन्मठेप किंवा 4-5 वर्षाची सजा देऊन काहीच होत नाही, कारण हे बाहेर आल्याच्या नंतर परत हे चाळी सुरू करणार, त्यासाठी ह्यांना जन्मठेपच झाली पाहिजे. तर जास्त काही नाही सांगायचं की खूप वाईट वाटतं खरंच असे व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर, ऐकल्याच्या नंतर, कारण असं व्हायला नाही पाहिजे.